आपल्या वतीने नम्रपणे स्वीकार करीत आहे आणि या पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल श्री क्षेत्र देहूचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांचे आभार मानतो. शेवटी हा स्वीकारलेला पुरस्कार हा माझा एकट्याचा नाही आहे. हा पुरस्कार मला आणि माझ्या कामावर आशीर्वाद देणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, धारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, माझ्या लाडक्या भावांचा आहे, असं मी मानतो. आणि तुकाराम महाराजच म्हणतात, जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. त्यामुळे हा पुरस्कार मिळणं हा माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला सर्वोच्च आनंदाचा आणि समाधानाचा आणि भाग्याचा क्षण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि म्हणून रंजल्या गांजल्यांची, गोरगरिबांची, गरजूंची सेवा करण्याचं बळ व प्रेरणा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून व चरित्रातून आपल्या सगळ्यांना मिळत असते. आणि म्हणून तुकाराम महाराजांच्या रचना आपल्या जगण्यावर नेमकं भाष्य करतात. आज 375 वर्षानंतरही त्या कालबाह्य झालेल्या नाहीत. पुढील 365 वर्षच नव्हे तर 3365 वर्षही या रचनांमधील अर्थ लोप पावणार नाही. जे कधी भंग पावत नाही त्यालाच म्हणतात अभंग. आणि म्हणून त्यामुळे अभंग रूपाने संत तुकाराम महाराज आजही सदैव आपल्यामध्येच आहेत, असंच आपली भावना आहे. जगण्याचं अवघड असं तत्वज्ञान तुम्हा आम्हाला समजेल अशा सोप्या भाषेमध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. आपल्या माय मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. मराठीची शान वाढली, अभिमान वाढला. आज सगळ्यांसाठी ते अभिमानाची बाब आहे. पण 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी क्लिष्ट असं तत्वज्ञान सोप्या मराठीत सांगितलं. खर तर हाच अभिजात भाषेचा दर्जा होता असं माझं मत आहे. आणि खऱ्या अर्थाने कुठलाही भेदभाव न ठेवता फक्त आणि फक्त लोकहितासाठी काम करणं हा उदात्त संदेश संत तुकोबारायांनी आपल्याला दिला. तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. सत्याचं सामर्थ्य तुकाराम महाराजांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे आणि मग त्याचं आचरण करण्याचं काम आपण करत असतो. सत्याची, न्यायाची, तत्वाची, विचारांची, लोककल्याणाची बाजू घेऊनच आम्ही आजवर राजकारण आणि समाजकारण करत आलोय. सर्वसामान्य माणसाचे सुखदुःख तुकोबांच्या अभंगातून प्रकट झाली. त्या सर्वसामान्यांना न्याय देणं, त्यांचे दुःख दूर करणं हाच आमचा धर्म आहे आणि तोच खरा मानवता धर्म आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुकाराम महाराजाचे अभंग हे केवळ भक्तीचे अध्यात्म सांगणारे नाहीत. तुकोबांनी कुटुंब, समाज, प्रशासन, राजकारण आणि सर्वसामान्य माणसाच्या जगण्याचा ताळेबंद त्यांनी त्यातून मांडला. आणि म्हणून त्यांचा बुडता हे जन न देखवे डोळा हा माणसांबद्दलचा कळवळा हा सर्व ज्ञात आहे. आणि म्हणून मानव जातीवर सजीव आणि निर्जीव सृष्टीशी त्यांनी आत्मिक संबंध प्रस्थापित केलेला आहे. वृक्ष चल्ली आम्हा सोयरी वनचरी किंवा झाडे झुडे जीवे सोयरे पाषाणे हे त्यांचे उद्गार आजच्या कोणत्याही पर्यावरणवादी संघटनांची ध्येय वाक्य ठरावीत असंच आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांचा एक अभंग मला फार आवडतो, आपल्यालाही सगळ्यांना आवडतो. भले तर देऊ का कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती आणू काठी. संत तुकाराम महाराजांच्या शिकवणीप्रमाणे महाराज आम्ही शांततेने काम करतोय आणि शांततेतच करत राहू. आम्हाला राज्याचा विकास करायचा आहे, जनतेच्या सुखदुःखामध्ये चांगले दिवस आणायचे आहेत. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कधी कधी आम्ही त्यांचं आचरण करतो. आपल्यापैकी कुणी सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेला नाही, पण सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणले पाहिजे हे मत आपलं आहे. आणि मी जेव्हा जेव्हा आपल्याला भेटतो, मग देहू असू द्या, आळंदी असू द्या, पंढरपूर असू द्या, मी आपल्यातलाच होऊन जातो. आणि हे आपण नेहमी पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच मला एका गोष्टीचं समाधान आहे की माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत वारकरी संप्रदायासाठी जे काय केलं मी ते या ठिकाणी बोलू इच्छित नाही, ते आपल्याला सगळ्यांना माहित आहे, ते माझं कर्तव्य म्हणून मी केलेलं आहे. आणि म्हणून ज्या दिंड्या निघतात, जे वारकरी आहेत त्यांचे मग सगळं कोणी आजारी पडतो, कोणाला काही त्रास होतो, या सगळ्यांची जे नियोजन योजना हे सरकार म्हणून आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून जेव्हा पूजा चालू असते तेव्हा देखील बारीचं दर्शन बंद ठेवलं जात नाही, कारण प्रत्येक वारकऱ्याच्या शरीरात आणि मनात पांडुरंग असतो आणि म्हणून याची काळजी देखील आपण घेत असतो. आज मी फक्त एवढंच सांगतो, एक प्रमुख 24-24 तास रांगेमध्ये लोक उभं राहतात आणि त्या ठिकाणी आपण जे मोठं वास्तू बांधतोय आता तिथं सगळ्या सोयी सुविधांसह पंढरपूरमध्ये जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला अडचणी सगळ्या दूर होतील अशा प्रकारची पांडुरंगाकडे देखील मी अपेक्षा व्यक्त केली आणि आम्ही ते करू. आणि म्हणून वारकऱ्यांपेक्षा कोणी VIP नाही. पंढरपूरला गेलो की हा मुख्यमंत्री मी होतो, पण माझ्या सगळं प्रोटोकॉल बाजूला केलं, मोटरसायकलवर बसलो आणि सगळ्या सुविधा मी पाहिल्या. आणि खऱ्या अर्थाने माझ्या वारकऱ्याला कुठलाही त्रास होऊ नये हीच माझी भावना होती. आणि म्हणून हे काय आमचं उपकार नाहीत. हा भंडारा डोंगर देखील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले, हे देखील पवित्र भूमी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगातून म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह वेचावा कारणी, सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. संतांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं लाख मोलाचं काम तुम्ही वारकरी मंडळी करताय, समाज प्रबोधनाचं काम करताय. आणि तुम्ही एकदा लक्षात घेतलं, तुम्ही एकदा ठरवलं की काय घडू शकतं, हे 3 महिन्यापूर्वी आम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून असेच प्रेम, असंच आशीर्वाद कायम असू द्या. आणि मी नेहमी सांगतो, या महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची शूरांची भूमी आहे, पण या महाराष्ट्रात संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. हे एकनाथ शिंदे अगोदर पण बोललाय, आजही बोलतो. आणि म्हणून आज माझ्या मनातली एक भावना मात्र मी या ठिकाणी प्रकट करतो, कारण धर्माचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, तसं निसर्गाचंही रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या नद्या म्हणजे रक्तवाहिन्या आहेत. संत महात्म्यांनी नद्यांच्या काठीच आपलं आयुष्य घालवलं. आज इंद्रायणी, चंद्रभागा, गोदावरी, इतर तीर्थस्थळामधून वाहणाऱ्या नद्यांची परिस्थिती आज बरी नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी मी मुख्यमंत्री असताना इथलं प्रदूषण कमी करण्यासाठी DPRचं काम सुरू झालेलं आहे. ठोस प्रयत्न आपण करतोय, पण एवढ्याने भागणार नाही. नद्यांच्या प्रदूषण मुक्तीची ही चळवळ लोक चळवळ झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने लोक चळवळ झाल्यानंतर आपल्या सगळ्या नद्या स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाहीत. देशामधल्या आदर्श नद्या कुठं असतील तर महाराष्ट्रात असतील, असा नाव लौकिक करायचं असेल तर ही चळवळ, लोक चळवळ आपण करूया, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि या धर्मसभेने आज जो गौरव केलेला आहे, त्याने मी पूर्णपणे आपला ऋणी आहे. आणि म्हणून तुमच्या, कारण राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक अधिष्ठान हे कायम मोठं आहे, म्हणून तुमचा हा पुरस्कार माझ्यासाठी सर्व पुरस्कारांपेक्षा मोठा आहे, एवढंच मी मानतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. इंद्रायणी प्रदूषण मुक्त मागणी आली आहे, ती आपण मी बोललोच आहे. बाजूला असणारी स्मशानभूमी पुढे नेण्यात यावी, शासकीय इमारत संस्थांना सुपूर्द करण्याचं देखील प्रश्न आहे. गायरान वारकऱ्यांना मिळालं पाहिजे, हे देखील या ठिकाणी आलंय. ज्या ठिकाणी उत्सव संपन्न होत आहे त्याला आवश्यक मदत झाली पाहिजे. मी तर तुमचाच आहे ना, तुम्हाला जे जे लागेल ते करण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. आणि संत तुकाराम गाथा ई बुक तयार करतायत उदय सामंत, आणि आपण सगळ्या शाळांमध्ये तुकाराम गाथा मुलांना, तरुण पिढीला वाचायला आपण उपलब्ध करून देऊ, हेही मी सांगतो. जाता जाता एवढंच सांगतो, पुण्यभूमी महाराष्ट्राची, संतांची आणि छत्रपतींची, संत जनाई, चोखामेळा, नामदेव आणि संत मीराची, एकनाथांचे भारूड आमच्या मनास गारूड करते आहे, ज्ञानोबाच्या ओवीमधून अमृत कणकण झरते आहे. धन्य झाली इंद्रायणी, तरली गाथा पाण्यावरती, नम्रपणे मी टेकीन माथा देहूच्या या मातीवरती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
यानंतर शुभाशीर्वचन 1 मिनिटामध्ये संस्थांचे अध्यक्ष देतील. सगळ्यांचं आभार प्रदर्शन होईल आणि या ठिकाणी वैकुंठ गमन सोहळ्याचं कीर्तन या ठिकाणी 2 मिनिटात सुरू होईल.
रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिद.
लोककल्याणाची भावना सदैव मनात ठेवून संत विचारातून प्रतिबिंबित होणारे सत्य, प्रेम, समज
आहे. आदरणीय साहेब, संत विचारांच्या व आध्यात्मिक क्षेत्राच्या सेवेसाठी आपण शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेची स्थापना करून अशा संस्थात्मक मार्गाने आध्यात्मिक क्षेत्राच्या सेवेचे काम राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले. साधू संतांच्या अनेक समस्या मार्गी लावल्या. कृतिशील सेवा कार्यासाठी आध्यात्मिक विचाराने आपण सुरू केलेले हे कार्य आम्हा सर्वांसाठी नित्य प्रेरणादायी आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आपले जीवन कार्य व नेतृत्वाचे सिंहावलोकन करताना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या या अभंग वचनाचे स्मरण होते. आपल्या जीवन कार्यातील सेवेची वाटचाल याच अभंग विचाराने मार्गस्थ होताना दिसते. लोककल्याणाची भावना सदैव मनात ठेवून संत विचारातून प्रतिबिंबित होणारे सत्य, प्रेम, समर्पण व सेवेचे मूल्य आपल्या जीवनातून ठाई ठाई प्रत्ययास येते. आपल्या या अतुलनीय सेवेचा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान यांच्या वतीनं लक्षावधी वारकरी भाविक भक्तांच्या उपस्थितीत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार देऊन विशेष सन्मान करताना आम्हास मनस्वी आनंद होत आहे. आपण संत विचारांच्या या अभंग प्रकाशात कार्यरत राहून महाराष्ट्राच्या आध्यात्मिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात नवनवे मापदंड प्रस्तावित करावेत व या आपल्या कार्यासाठी आपणास उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो ही श्री विठ्ठल चरणी व जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचरणी मनोभावे प्रार्थना. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. आपले नम्र अध्यक्ष व विश्वस्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू. पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आदरणीय साहेबांच्या जीवन कार्याला आपण मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा देऊया. धन्यवाद. रामकृष्ण.
यानंतर देहू संस्थानचे विश्वस्त अध्यक्ष आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करते आहेत. संजय महाराज, सर्व विश्वस्त आळंदी देवस्थान, देहू देवस्थान, पंढरपूर, मुक्ताईनगर, सोपान काका, पैठण, सासवड सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
सुनीलला सांग, सुनीलला सांग ना बोलायला.
कीर्तन कोणाचं दिसत नाही तो, दिसत नाही.
जबाबदारी घेऊन येतील त्यांना. आणि 9:30 वाजले निघाले असेल मंदिरातून.